वाडा वाशिंद मार्गावरील तानसा नदीच्या पुलाला तडे गेल्याची माहिती मिळताच हा रस्ता आता प्रशासनाकडून अवजड वाहनांकरिता बंद करण्यात आला आहे. सावरोली आणि बेरशेती गावालगत हा पूल असून दोन्ही मार्गावर पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला आहे. जवळपास 3 दशकाहून अधिक जुना हा पूल असून मंगळवारी दुपारी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी बोटीच्या मदतीने या पुलाची पाहणी केली. बुधवारी या पुलाचे स्ट्रक्चर ऑडिट देखील करण्यात येणार असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. मुंबई व ठाणे येथे जाण्यासाठी हा मार्ग महत्त्वाचा असल्याने या मार्गावरून दररोज हजारो अवजड वाहनांची वाहतूक होत असते. हा मार्ग सध्या बंद राहणार असल्याने पर्यायी मार्ग म्हणून वाडा शिरीषपाडा आगई आटगाव शहापूर मार्गावरून वाहनांनी वाहतूक करावी अशी, तसेच मुंबईवरून व ठाणे येथून येणाऱ्या वाहनांनी भिवंडी वाडा किंवा शहापूर आटगाव वाडा असा प्रवास करावा अशी माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाकडून देण्यात आली आहे. खरं म्हणजे वाडा शहापूर भिवंडी या 3 तालुक्यांना जोडणारा कांबारे वाशिंद हा मार्ग असून भिवंडी तालुक्यातील सावरोली आणि वाडा तालुक्यातील बेरशेती गावाच्या मधून जाणाऱ्या तानसा नदीवरील पुलाला भगदाड व तडे गेल्याने प्रशासनाची तारांबळच उडाली. वाडा तालुक्यातील खास करून आबिटघर, खैरे, आंबिवली, कुयलू या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कारखाने आहेत आणि येथून कारखान्यांच्या वाहतुकीला आता मोठा फटका बसणार आहे. तर स्थानिक ग्रामस्थांकडून माहिती मिळाल्यानुसार या रस्त्याची व पुलाची कॅपॅसिटीपेक्षा अधिक अवजड वाहने या मार्गावरून वाहतूक होत असल्याने या पुलाला नुकसान झाल्याचे सांगण्यात आले आहे. तर आता चार चाकीसह अवजड वाहनांची देखील वाहतूक बंद ठेवण्यात आल्याने शाळेच्या विद्यार्थ्यांची मात्र गैरसोय झालेली पाहायला मिळाली. थेट 4 ते 5 किलोमीटर आता पायी चालून आपले घर गाठावे लागत आहे. असे परिस्थितीत आता सार्वजनिक बांधकाम विभाग काय करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर पाहूया याबाबतचा ग्राउंड रिपोर्ट. नमस्कार, Palghar News Networkमध्ये आपलं स्वागत आहे. मी आलो आहे वाडा पिवळी जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती आलो आहे. हा माझ्या पाठीमागे पाहू शकता, हा जो तानसा नदीवरचा पूल आहे आणि या तानसा नदीवरती काल रात्री पासून हा रस्ता खरं म्हणजे बंद करण्यात आला आहे, पूल बंद करण्यात आला आहे. अवजड वाहनांसाठी खास करून हा पूल बंद करण्यात आला आहे. यावरून टू व्हीलर हे वाहनं जात आहेत. कारण असं आहे की या पुलावरचा जो भाग आहे हा भाग आपण पाहू शकता. हा इथे जो खड्डा झालेला होता हा पूर्णपणे बसला आहे, तडा गेलेला आहे, भगदाड पडलेला आहे या ठिकाणी आणि याचसाठी अवजड वाहनं या महामार्गावरून आता बंद केली आहेत. हा पाहिलं तसं तर वाडा वाशिंद हा रस्ता आहे आणि वाडा वाशिंदवरील हा पुलाचा भाग जो आहे तो तानसा नदीवर येत आहे. या तानसा नदीवरचा हा मुख्य पूल आहे. हा जर बंद झाला तर या ठिकाणी जाणारी जी मोठी वाहनं आहेत, म्हणजे बस असेल, अवजड वाहनं असतील, यांचा हा रस्ता पूर्णपणे हा बंद होतो आणि पूर्णपणे म्हणजे वाहतूक ठप्प होते. खरं म्हणजे पाहिलं तर पालघर जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये म्हणा, अनेक ठिकाणी असे जे रस्ते आहेत जे कमकुवत काही ठिकाणी पूल आहेत, जे जुने पूल आहेत. आता या म्हणजे रस्ता झाल्यापासून या मार्गावरती वाडा तालुक्यातील मोठ्या प्रमाणामध्ये वाहनं हे जास्त डबल म्हणजे वाहतूक होत आहे आणि जवळपास 40 ते 80 टनाचे जे गाड्या असतात, ट्रक्स असतात, ते लोड केलेले असतात. अशा ट्रक्स या वाहतूक होत असतात आणि याच्यामुळे जी कॅपॅसिटी असते रस्त्याची आणि पुलाची ती कुठेतरी सीमित असते. त्याच्यापेक्षा अधिक जर त्या ठिकाणी जर प्रवास झाला अवजड वाहनांचा तर हा परिणाम या ठिकाणी होऊ शकतो. आता हा रस्ता किती काळ बंद राहील हा हे उद्या समजेल, कारण आजच या रस्त्याची पाहणी करण्याकरिता जे प्रशासकीय अधिकारी आहेत, सार्वजनिक बांधकाम विभागाचे असतील, रस्ते विभागाचे जे अधिकारी आहेत ते या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी संपूर्ण पाहणी सुद्धा केलेली आहे की या रस्त्याचं आता म्हणजे उद्या याचा समजेल. खालून बोट आता आज आल्यानंतर ते खाली बोटीने पूर्ण पुलाची पाहणी केली, किती क्षतिग्रस्त आहे, काय त्याची कॅपॅसिटी असणार, आता त्याला काय केलं पाहिजे, हा संपूर्ण आता त्यांचा निष्कर्ष उद्या समजेल. उद्या पुन्हा आपण या स्पॉटला येऊन याची माहिती घेऊ. पण सद्यस्थितीत हा मार्ग आता वाडा ते वाशिंदचा असलेला हा मार्ग या पुलाच्या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे. म्हणून सर्व जे अवजड वाहन चालक असतील, जे पण या परिसरातले कारखाने आहेत, त्या कारखानदारांना पण सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत आता की हा रस्ता आता बंद करण्यात आलेला आहे. त्यासाठी जागोजागी पोलीस प्रशासन असेल आणि रस्ते विभागाचे अधिकारी असतील यांनी आता फलक लावलेले सुद्धा आहेत रस्ता बंद करण्यात आल्याचा. तर हा पण माझ्या पाठीमागे पाहू शकता, हा सरळ रस्ता जातो थेट वाशिंदच्या दिशेने जातो आणि याकडचा रस्ता हा वाड्यावरून इकडनं येत आहे. हा जो रस्ता आपण पाहताय तिकडे पोलिसांची गाडी दिसत आहे. जी पोलिसांची गाडी आहे ती हा वाडा साईडला इकडे लावलेला आहे आणि पलीकडे सुद्धा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. तसेच या ठिकाणी ग्रामस्थ देखील उपस्थित आहेत, जाणून घेऊया.
साहेब, नाव माझं बलिराम कोंडू शेणवली. हे आमची पिंपरी ग्रुप ग्रामपंचायतच्या हद्दीतला हा ब्रिज आहे.
अच्छा, म्हणजे काय या पूल बंद करण्यात आला आहे, कारण काय आहे नेमकी?
हा बंद करण्यात आला आहे तर हा ब्रिजला थोडासा तडा गेल्यात आणि नादुरुस्त झाला आहे असं त्यांनी घोषित केला आहे. अजून केला नाही पण ते करणार, कारण त्यांची उद्या एक टीम येणार आहे. आता येऊन गेले ते बघून, त्यांनी गाड्या तिकडनं इकडनं बंद करून ठेवल्यात फोर रोडच्या.
अच्छा.
पण हा रस्ता खराब व्हायला कारण म्हणजे हा रस्ता त्यांनी बनवलेला आहे 25 टन, 25 टन कॅपॅसिटीच्या गाड्या, 25 टनाच्या गाड्या जातील एवढे कॅपॅसिटी एवढा रस्ता बनवला. आणि आता इथं जातात कमीत कमी 50 ते 60 55 अशा टनाच्या गाड्या जातात. हा रस्ता साहजिकच खराब होईल ना. हा रस्ता खराब झाल्याच्यानंतर आमचा हा जर ब्रिजला इथं तुटला तर आमचा इथं वाडा शहापूरचा दोन्ही तालुक्यांचा आमचा कनेक्शन तुटतंय. परत प्लस इकडचं जे 28 गाव आहेत, इकडं 10-20 गाव, ते आमचा इकडे जाणं येणं सगळं बंद होते. तर मग याच्यासाठी एक जे अधिकारी आहेत म्हणून कांबळे साहेब म्हणून आहेत, तर यांनी याची दक्षता घ्यावी ना.
अच्छा, आता पोलीस प्रशासन पण इथे हजर झालेलं आहे त्यांनी,
पोलीस प्रशासन आता येऊन काय करतील? आता येऊन आता आलेत ते कशासाठी आलेत का बा इकडं नादुरुस्त पूल झालाय तिथं जाऊ नका याच्यासाठी आलेत. याच्या अगोदरच जर त्यांनी थांबले असते का इथं मोठ्या गाड्या जाऊ नका, 40 टनाच्या गाड्या जाऊ नका, या 25 टनाचा रस्ता कॅपॅसिटीचा बनवला आहे तर याच्यावर जाऊ नका 40 टनाच्या गाड्या, तर तो रस्ता अजून टिकला असता.
बरोबर, म्हणजे ट्रॅफिक पोलीस आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी लक्ष द्यायला पाहिजे होतं.
महत्वाची भूमिका आहे त्यांची, त्यांनी घेतली नाही ती.
अच्छा, हा जो पूल आहे हा या तानसा नदीवरील एकमेव पूल आहे तुमचा.
एकमेव एकमेव वाड्याला जायला हाच पूल 28 गावांना, इकडचे 28 गाव,
इथून जे मोठ्या प्रमाणात जी वाहतूक होते ती कुठले?
जिंदल, वाशिंद, शहापूर आणि तारापूर डायरेक्ट.
अच्छा, म्हणजे जो पालघर जिल्ह्यातला तारापूर इंडस्ट्रीज आहे आणि इकडे वाशिंद इंडस्ट्रीज आहे त्यांना जोडणारा हा एक रस्ता
बस बस हां हां, त्याच्यासाठी हा रस्ता त्यांनी कसा बनवला पाहिजे तर कमीत कमी 60 टनाच्या 70 टनाच्या गाड्या गेल्या पाहिजे, 100 टनाच्या, असा रस्ता त्यांनी कॅपॅसिटीचा बनवला पाहिजे.
अच्छा, इथे परिसरात, लोकल परिसरात सुद्धा मोठ्या कंपन्या आहेत, त्याची सुद्धा गाड्यांची वाहतूक होते का?
त्यांचीही अवलंबा झाली आता, त्यांची पण आता ते त्यांच्याही गाड्या बंद होतील, मग त्यांची आवक कमी झाली.
अच्छा,
आता इथं काही ह्या गावात काही ड्रायव्हर आहेत, समोर जायला लागते त्यांना दुसऱ्या कंपनीमध्ये रोजी रोटीसाठी त्यांना.
कारण इथे वाडा इंडस्ट्रीज आहे, इथे आबिटघर मोठ्या प्रमाणात कंपन्या आहेत आणि हे म्हणजे अगदी काही 8-10 किलोमीटर अंतरावरती असेल इकडे तिथल्या कंपन्या आहेत आणि इथे वाशिंद सारख्या ठिकाणी पण कंपन्या आहेत, म्हणून ज्या वाहतूक होते ओव्हरलोडची गाड्यांची ती इथून होत आहे का?
बरोबर बरोबर, हो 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 बरोबर. हां, इथूनच ह्याच रस्त्याने ही ओव्हरलोडचे गाड्या जातात म्हणूनच हे झालं,
अच्छा, दुसरा एक महत्त्वाचा विषय की वाडा भिवंडी महामार्गाची दयनीय अवस्था आहे, त्याच्यामुळे तिथल्या वाहतूक सुद्धा शिरीषपाड्यावरून इथे वळवल्या जातात.
त्याच्यामुळे इकडं सगळ्या गाड्या जातात, इथं इकडनंच येतात, इकडनंच येतात ते सध्या सगळ्या गाड्या इकडनं येतात, तो रस्ता खराब आहे म्हणून असं आहे.
अच्छा, हा जो रस्ता बनवलाय तो कधी बनवलाय साधारणतः?
मागच्या वर्षी बनवला आहे, 2 वर्षी झाली याला बनवलेला. हा रस्ता आमच्या हिशोबात आम्हाला तरी असं वाटत होता का कमीत कमी 10-20 वर्ष याला काही धोका नव्हता, 25 टनाची कॅपॅसिटीचा बनवला, 25 ते 30 टनाची गाडी जायला पाहिजे याच्यावर. याच्यावर 40 ते 50 टनाच्या गाड्या रोज 5-50 100 गाड्या जातात, तर हा रस्ता कसा राहील सांगा तुम्ही.
हवेला गाड्या कमी चालतात एवढ्या, हे हा रोड चालतो.
इथेही चालतात. हां, हा रोड चालतो.
बस आली का तुमची?
इथपर्यंत झाली.
बस इथपर्यंत झाली का? हा, मग तिकडे का थांबवलंय? म्हणजे आता पूल बंद केलाय म्हणून बस थांबले का तिकडे? अच्छा, आता इकडनं किती किलोमीटर तुम्ही चालत जाणार?
2 किलोमीटर चालत जायला लागेल.
2 किलोमीटर चालत जायला लागेल का शाळेतूनच तुम्हाला? तुम्ही शाळेत कुठे जाता? खैरा आंबिवली. आणि राहता कुठे तुम्ही? सावरोलीला. म्हणजे मला वाटतं 3 ते 4 किलोमीटरचं अंतर असेल.
4 किलोमीटरचं अंतर आहे.
आणि बस आता इथपर्यंत तुम्हाला आले, म्हणजे आता तुम्हाला बसच्या इथपर्यंत आल्यामुळे पूल बंद असल्यामुळे तुम्हाला इथून चालत जावं लागतं शाळेच्या पोरांना.
उद्या जर हा ब्रिज तुटला पूर्ण तर त्यांना जायला कमीत कमी जायलाच नको आहे. कारण मग आगाईवरून किंवा वाड्यावरून याच्यावरून आंबाडीवरून जायला लागेल.
तर मुंबई व ठाणे येथे जाण्यासाठी या परिसरातील हा मार्ग जवळचा असल्याने या वाडा वाशिंद मार्गावरून दररोज हजारो अवजड वाहनांची देखील ये जा सुरू असते. त्यामुळे 40 टनाहून अधिक अवजड वाहनांचे ये जा सुरू असल्याने येथील पुलाला धोका निर्माण झाला आहे. यामुळे या मार्गावरून अशा वाहनांना बंद करण्याची आमची मागणी आहे, असे स्थानिकांचे म्हणणे आहे. कारण या पुलावरून जर वाहतूक ठप्प झाली तर येथील शेकडो गावांचा संपर्क तुटून जाण्याची भीती देखील स्थानिकांनी व्यक्त केली आहे.
पण हा रस्ता कमी कॅपॅसिटीचा बनवलेला आहे, त्याच्यामुळं हा असा झालेला आहे, फुटलेला आहे. आता बघा, हा कमी कॅपॅसिटीचा बनवला आहे, वाहनं जास्त कॅपॅसिटी चालतात. 25 टनाचे कॅपॅसिटीनं 40 टन 50 टन तुम्ही त्याच्यावर गाड्या न्याल तर तो खराब होईल. आजची परिस्थिती आता हा ब्रिज खराब झाला आहे, त्याच्यामुळं काय आमची मुलांची अवस्था आहे माहिती आहे तुम्हाला. हा सावरोली गाव आहे, इथून इथं जसं
हा रस्ता फॉरेस्टमधून सुद्धा जातोय, तिकडे पुढे एक चौकी आहे फॉरेस्टची.
जातोय.
असा आरोप केला जातोय की 100-200 रुपये घेतले जातात आणि मग ते अवजड वाहने सोडतात. नेमकी काय प्रकार आहे?
बरोबर, हां. ते आता तो अभयारण्यातून आला आहे म्हणून ते त्यांचा अधिकार गाजवतात. आम्हाला त्यातला पूर्ण माहिती नाही आहे का रस्ता कोणाचा आहे. आता आम्हाला तर समजतंय सगळा PWDचा रस्ता आहे, पण ते अधिकार त्याच्यावर गाजवतात का आमचा रस्ता आहे म्हणून ते तिथं चौकीत टाकून ना प्रत्येक गाडीकडून ते पैसे घेतात.
अच्छा, हा रस्ता जो आहे आता पूल खचलेला आहे. आपण पाहताय की विद्यार्थी सुद्धा इथून 4 किलोमीटर अंतरावरती एक शाळा आहे खैरे या ठिकाणावरून चालत आलेले आहेत.
बरोबर,
तर आता बस सुद्धा बंद झालेली आहे अवजड.
बंद झाली.
तुम्ही प्रशासनाकडे काय मागणी कराल?
आता प्रशासनाकडून आम्ही मागणी म्हणजे आम्हाला इथं त्यांना शिक्षक द्यायला मागवायला लागेल. आज जवळजवळ बऱ्यापैकी मुलं आहेत इथं,
म्हणजे
आता वेरोंड्याची मुलं आहेत, सावरची मुलं आहेत.
60-70 मुलं आहेत इथं.